जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 21 जुलै 2025 रोजी नेहमीप्रमाणे टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात झालेली असून बाजारभाव देखील चांगले वाढलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी टोमॅटोची आता भरती चालू आहे. या ठिकाणी आपण पाहतोय टोमॅटो निवडून भरले जातात आणि प्रामुख्याने सॉर्टिंग करून टोमॅटोचा भरणा केला जातो. टोमॅटो सॉर्टिंग करून चांगल्या प्रकारचा बाजारभाव व्यापारी बांधवांना देखील मिळवून देणं सुद्धा एक त्यांना पण त्यांच्यासाठी कसरत असते. परंतु व्यापारी ज्यावेळेस 25 किलोचा क्रेट भरतात त्यावेळेस सॉर्टिंग करून सगळे टोमॅटो भरत असतात. 21 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक देखील चांगल्या प्रमाणात झाली असून नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 21 जुलै रोजी प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव नेमका किती मिळाला आपला जाणून घेण्याचा प्रयत्न राहील. आपल्यासोबत व्यापारी आहेत, आपण जरा त्यांच्याशी पण बोलूया. 21 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे 30 ते 35 हजार क्रेट झाली. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज 21 जुलै 2025 टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटो, देशी टोमॅटो आज 600, 650, 675, 700 रुपये गेले. आर्यमानचे पण 550 ते 650 रुपये.
आणि 62 42?
हे व्हरायटी थोड्याशा आता कमी झाल्यात, त्या माल पोचत नाही.
मेघदूत?
मेघदूतचे माल पण होते 500 पासून तर 600, 625 पर्यंत, 650 पर्यंत.
आर्यमानचा बाजारभाव सुपरला किती मिळाला?
650 रुपये, 625, 675.
625, 650, 675.
सध्या सगळ्यात जास्त बाजार साऊला आहे सध्या.
सध्या आवकचा परिणाम परिस्थिती?
आवक थोडीशी हलके माल कमी झाल्यामुळे 62, 42 अथर्व माल थोडेसे कमीच पडले असा प्रॉब्लेम.
आर्यमानला बाजारभाव 600, 650, 675 पर्यंत मिळाले. त्याचबरोबर 62 42 ला बाजारभाव कमी आहेत आणि इतर व्हरायटीला बाजारभाव त्या मानाने नाहीत, परंतु आर्यमान आणि मेघदूतला बाजारभाव चांगले आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
टोमॅटोला बाजारभाव काय आहेत आज 21 जुलै 2025?
टोमॅटोला आज मेघदूत माल जे आहे ते 650 ते 700, आर्यमान हा, आर्यमान
650 ते 700.
मेघदूत.
6, 6.5.
आणि 62 42?
62 42ला डिमांड कमी आहे. ते नवे माल आहे ते 4, 4.5 रुपये पोत आहे.
आता बाजार वाढतील का कमी होतील?
बाजार हे 8 दिवसापर्यंत अशीच चाला, त्याच्यानंतर बाजार थोडी खालीवर आहे.
असंच चालते. तुम्ही टोमॅटो विक्रीला नेता कुठे?
आमच्या माल सगळीकडे जातो, ऑल इंडिया.
कुठल्या कुठल्या राज्यामध्ये?
गुजरात, राजस्थान, दिल्ली, UP.
दिल्ली.
नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्यामुळे या ठिकाणी व्यापारी सुद्धा अधिक प्रमाणामध्ये टोमॅटो खरेदी करायला येतात आणि शेतकऱ्यांच्या टोमॅटोला सुद्धा बाजारभाव चांगला मिळतो. शेतकऱ्याकडून जे टोमॅटो खरेदी केली जातात ती त्याचं 22 किलोचं क्रेट असतं, परंतु व्यापारी ज्यावेळेस विक्री करतात साधारण 25 किलोचं क्रेट असतं आणि माल अतिशय सॉल्टिंग करून भरला जातो. कधी कधी आपण असं म्हणतो की बाबा व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळत नाही किंवा माल खाली करायला गेल्यावर बाजार कमी केला जातो, परंतु वस्तुस्थिती तशी असतेच असं नाही. शेतकरी बांधवांनी सुद्धा 22 किलोचं क्रेट भरून आणणं गरजेचं आहे. अशा प्रकारे चांगला माल जर या ठिकाणी विक्रीला ठेवला तर आपण पाहू शकतो आणि प्रामुख्याने म्हणजे तिरंगा माल येणार नाही याबाबतची देखील खबरदारी घेणं अपेक्षित आहे.
तिरंगे काढून आणा.
शेतकरी बांधवांनो, जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी बांधवांसाठी वरदान ठरते. माल निवडून आणा आणि चार पैसे अधिकचे मिळवा.
त्यावर.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 21 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 30 ते 35 हजार क्रेटची झाली. आज टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले मिळाले. आर्यमान या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळाला. त्याचबरोबर 62-42चे बाजारभाव कमी झाले. मेघदूतलाही बाजारभाव चांगले मिळाले. आर्यमानला बाजारात 600, 650, 675, 700 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. मेघदूतलाही बाजारभाव चांगले आहे. सध्या टोमॅटोच्या पिकाला म्हणजे फळाला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान पाहायला मिळतंय. परंतु एक नक्की आहे, शेतकरी बांधवांनो, टोमॅटो विक्रीला आणताना माल निवडून आणा का जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन चांगलं राहिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे असलेले कर्मचारी हे सुद्धा सकाळपासून या ठिकाणी उभे असतात. गाड्या व्यवस्थित लागल्या जाव्यात, व्यापाऱ्यांची शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये याबाबतची काळजी घेतली जाते. इथं अल्पदरामध्ये शेतकऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था आहे. 21 जुलै 2025 रोजी आर्यमान आणि मेघदूतला 600, 650, 675, 700 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या टोमॅटोला बाजारभाव चांगला आहे. माल निवडून आणा आणि आपल्या मालाचे अधिकचे पैसे करा. पण एक नक्की आहे, यंदाच्या वर्षी उन्हाळ्यामध्ये पाऊस झाल्यामुळे टोमॅटोचं अर्थकारण यावर्षीचं पूर्णपणे कोलमडलेलं आहे. व्यापारी बांधवांना आपली विनंती आहे की शेतकरी अतिशय काबाड कष्ट करतो, तर हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटो पिकाला जपत असतो, त्यामुळं शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव आपण मिळवून द्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
कितना भरेल हो रहे?
घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 21 जुलै 2025 टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला आणि आवक किती होती?
आवक साधारणतः एक 35-40 हजार कॅरेटची आवक होती. ते आर्यमान म्हणून व्हरायटी आहे, ती 600 ते 700 पर्यंत चांगले माल गेले, म्हणजे ॲव्हरेज 600 ते 650 सर्रास चाललं आणि थोडाफार माल 650 ते 700 पर्यंत गेला. 62-42 ते 500 550, जे अजून साऊ आहे ते पण 650 700च्या रेंजमध्ये गेलं.
इतर बाकीच्या व्हरायटीज?
बाकीच्या सर्व म्हणजे 500च्या आतमध्ये तर चांगले माल कोणतेच गेले नाही. जे हलके भारी माल आहे ते 400 450, मीडियम सुद्धा 300 350 रुपयापर्यंत गेले साहेब.
मेघदूत?
मेघदूत 650 ते 700. मेघदूत पण नवीन चालू झाले बऱ्यापैकी, तर त्याचा चांगली मागणी आहे.
आता तुम्ही अच्छा,
मेघदूत थोडंसं आर्यमानपेक्षा टिकायला जास्त राहतं, साल त्याची कडक राहते, शेल्फ लाईफ जास्त आहे त्याची, तर 650 ते 700 रुपये त्याला बाजार झाले.
कुठल्या कुठल्या व्हरायटी अजून विक्रीला येतात?
आता सध्या मेघदूतचं प्रमाण वाढेल, आर्यमानचं अजून एक 15-20 दिवसांनी कमी होईल, आणि बाकी मग नवीन तसं मेघदूतच जास्त राहील.
अथर्व नाही आता इतकं.
अथर्व आणि जे 62-42चे जुने प्लॉट होते का जे मे महिन्यामध्ये पाऊस झाल्यामुळे थोडंसं खराबी झाली होती, तर ते बऱ्यापैकी 70% प्लॉट आता संपलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आवक पाहिली तर मागच्या आठवड्यात 55-60 हजार 70 हजारापर्यंत आपली आवक गेली होती, पण आता ती डायरेक्ट थोडक्यात एक 60% वरती आली, म्हणजे 35-40 हजाराच्या आसपास आलेली आहे.
मार्केट कमिटीने वेळ बदलली होती, सकाळी 8 ते दुपारी 3. आता पुन्हा जैसे ते परिस्थिती झाली.
नाही, त्याचा प्रॉब्लेम असा झाला का जे लांबच्या गाड्या यायच्या तर ते रात्री मुक्कामी येत होते. तुम्ही जर ऑब्झर्व केलं, रात्रीची तुम्ही बातमी पण केली होती, म्हणजे गर्दी नको किंवा लाईन नको म्हणून लोक रात्रीची 10-10:30लाच यायला लागली होती गाड्यावाले. आणि त्याच्यात काय व्हायचं, धनामेथी मार्केट इथं होतं, काहींच्या बिटा होऊन जे धनामेथीचे जे व्यापारी आहे त्यांना माल, त्याच्यामुळे मग ती थोडीशी समस्या जास्त जाणवली. त्याच्यामुळे मग 8 वाजेपर्यंत थांबून राहणं, पुन्हा व्यापारी येणं, वाट पाहणं, त्या थोडीशी जरा गडबड व्हायला लागली. मग नंतर सध्या म्हटलं हे सीझन आहे तोपर्यंत आहे जैसे ते करू, नंतर एकदा सगळ्यांच्या मताने शेतकरी व्यापाऱ्यांची एक बैठक लावता येईल आणि त्याच्यात जो वेळ ठरवता येईल त्याच्यावरती आपण पुढे करणार आहे.
कोथिंबीर मेथीचं मार्केट तुम्ही मोकळ्या जागेमध्ये 13 एकरमध्ये नेणार होते, त्या ठिकाणी शेड बांधणार होते, काय प्रगती?
त्याची जी काय कामाची मंजुरी आहे तर ती मंजुरी आलेली आहे, टेंडर पण निघालेलं आहे. आता माझ्या मताने एकदा 8-10 दिवसामध्ये टेंडर म्हणजे जे काही कॉन्ट्रॅक्टर येतील त्याच्यात ज्याला टेंडर मिळत तो काम चालू होईल. म्हणजे एक साधारणतः 25 ते 30 दिवस, एक महिन्याच्या आतमध्ये वरती जाण्याचा आमचा मानस आहे.
शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल?
शेतकरी बांधवांना एवढंच माझं म्हणणं आहे का अजूनही हिवरगाव किंवा नाशिक पट्टा चालू व्हायला 15-20 दिवस ते जवळजवळ महिनाभर टाइम आहे. त्याच्यामुळं रात्रीचं वगैरे कोणी माल घेऊन नका येऊ, बाजार हे टिकून राहणार आहे. त्याच्यामुळे गडबड गोंधळ म्हणजे असं घाबरून जाऊ नका. बाजार याच्या अजून तर मला तर काय वाटत नाही 20-25 दिवस बाजार कमी येतील म्हणून. त्याच्यामुळे आपला माल वेळेत आणा, चांगल्या प्रतीची निवड करा, वजन वगैरे व्यवस्थित आणा, चांगले बाजार भेटतील 100% मला याचं खात्री आहे.
कोथिंबीर मेथीचे बाजारभाव पडलेत.
आता त्या आवकच भरपूर होतीये ना, 3.5 लाख 4 लाख जोड्यापर्यंत जर आवक जातीये, शेवटी डिमांड आणि सप्लायचा हा सगळा भाग आहे.
आवक जास्त झाल्यामुळं त्याचे बाजार पडले. त्यातल्या मेथीचे बरे आहेत, पण धान्याचे मध्यंतरी म्हणजे भरपूर पडलेच होते. एक दिवस असा आला का 60 ते 70 हजार जुडा आपल्याला मार्केट कमिटीला म्हणजे उचलून टाकावा लागला. ते शेवटी डिमांड संपल्यामुळं, आवक वाढल्यामुळे त्याचे बाजार पडले. तसं दुसरं काही कारण नाहीये.
आता अनेक वेळा शेतकऱ्यांची तक्रार असते की बाबा इथे माल आम्ही निवडून आणतो तरी पण कधी कधी खाली करायला गेल्यावर आमचा माल वजन कमी दाखवलं जातं किंवा कमी करा असं व्यापाऱ्यांकडून आग्रह होतो.
नाही, आता मालाची प्रतवारी ज्याची चांगली आहे, तुम्ही आता पाहिलं असेल आजचाच बाजारभाव 600 ते 650 चाललं, त्या 2-3 वकला 700 रुपये पण गेले. का गेले? तर ती प्रतवारी चांगली होती, त्याला क्वालिटी चांगली होती, मालाला शायनिंग होती. शेवटी चांगल्या मालाला चांगला बाजारभाव भेटतो. आणि राहिला प्रश्न वजनाचा, तर मार्केटचा नियम आहे कॅरेट सगट 22 किलोचं आपल्याला हे करायचंय, वजन आणायचंय, तर मग तेवढं तर दिलंच पाहिजे ना. आज तुम्ही 600 रुपये 700 रुपये किलोचे टोमॅटो घेतले म्हणजे 30 ते 35 रुपये किलो होतात. जर तुमचं 1 किलो 1.5 किलो 2-2 किलो जर वजन कमी आलं तर त्या व्यापाऱ्याला जागेवरती 60-70 रुपयाचा भुर्दंड बसतो. आणि 60 रुपयाचा भुर्दंड एक 10 टायर गाडी बनवायला 800 850 क्रेट घ्यावे लागतात. मग तुम्ही विचार करा, समजा 100चं वक्कल असेल तर खूप मोठं नुकसान होतं. त्यामुळे थोडासा वादविवाद होतो, पण परंतु शेतकरी पण सगळे समजूतदार आहेत. इथं प्रत्येकाला म्हणजे नियम माहिती आहेत, व्यापारी सगळे चांगले आहेत. आणि मार्केट कमिटीचे अधिकारी म्हणजे काही जर असा प्रॉब्लेम झाला तर जाग्यावरती जाऊन जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉर्ट आउट करतात.
तर नारायणगावच्या मार्केटमध्ये कुठले कुठले व्यापारी आले?
नारायणगावच्या मार्केटमध्ये दिल्लीचे व्यापारी आलेले आहेत, राजस्थानचे आलेले आहेत, गुजरातचे आलेले आहेत, एमपीचे आलेले आहेत, म्हणजे ऑल ओव्हर तसं नॉर्थमधले सर्व व्यापारी आलेले आहेत. नॉर्थ भाग जो आपला भारताचा आहे, जम्मू काश्मीरला पण 1-2 गाड्या बनल्या होत्या इथं मधून.
नारायणगावच्या मार्केटला साधारण कुठल्या कुठले शेतकरी टोमॅटो विक्री करायला आणतात?
आता म्हणजे हा मागचा 15 दिवसाचा जर अभ्यास केला तर उस्मानाबाद म्हणजे आपलं आता जे धाराशिव झाले ते म्हणजे लोकांना कळण्यासाठी मी म्हटलो, धाराशिववरून येत आहे, पुन्हा अजून साताऱ्यावरून आला होता, सांगलीवरून आला होता, बारामतीवरून येतोय, तुमचा अजून दौंडवरनं येतोय, पारनेर शिरूर हे तर आपल्याकडे येताच आहे, बीडवरनं येतोय. म्हणजे बऱ्यापैकी 12 ते 15 जिल्ह्यांमधून नारायणगाव मार्केटला माल येतोय.
का लोकांची पसंती नारायणगावच्या मार्केटला जास्त का असते?
ना लोकांची पसंती म्हणजे इथं चांगला बाजारभाव मिळतो, इथं म्हणजे बाजारभाव भेटतो, म्हणजे ऑल ओव्हर इंडियातून इथं व्यापारी येतात. व्यापारी आल्यामुळं बाजारभाव चांगला मिळतो आणि आता व्यवहार सुद्धा चांगले चांगले हे होत आहेत. माल खाली झाला का पेमेंट भेटतं. समजा एखादं थोडंफार जास्त असेल तर 1-2 दिवसामध्ये ते पेमेंटचं पण होतं. म्हणजे असं काय पेमेंटचं व्यवस्था चांगली आहे, बाजारभाव चांगला आहे. सकाळी आलं का लवकर माल खाली होतो, दिवसभर काम करायला शेतकऱ्यांना पण वेळ मिळून जातो, त्याच्यामुळे पसंती चांगली आहे. आणि बाकीच्या जिल्ह्यांचा जर अभ्यास केला तर टोमॅटो मार्केट नारायणगावमध्ये चांगली हे आहे त्यांच्या म्हणजे तिथल्या जिल्ह्यांपेक्षा.
आता अनेक वेळा अशी मागणी असते की बाबा या ठिकाणी स्थानिकच टोमॅटोची विक्री व्हावी, बाहेरच्या शेतकऱ्यांनी म्हणजे आजूबाजूच्या जिल्ह्यातून तालुक्यातून लोकांनी तर टोमॅटो विक्री करायला येऊ नये, तर खुलं मार्केट आहे, काय तुमचं काय?
नाही, आता हा तशी ही मागणी म्हणजे माझ्या दृष्टीने तरी थोडीशी चुकीची वाटते, कारण आता तुम्ही विचारलं तर समजा स्थानिकांनी माल आणला, पण आपला माल कुठं जातोय? पूर्ण भारतात जातोय. तिथल्या जर शेतकऱ्यांनी म्हटलं का महाराष्ट्राचा माल नको, तर असं चालणार आहे का? नाही चालणार. आणि मुक्त बाजारपेठ आहे, त्याच्यामुळे असं काही कुणी हे त्याच्यावरती आपण कायदा वगैरे काय करू शकत नाही किंवा नियम आणू शकत नाही. खुला बाजारभाव आहे, प्रतवारी चांगली आणा, चांगली क्वालिटी पिकवा, चांगले बाजारभाव मिळतील. शेवटी आता ऑल ओव्हर इंडियाचा विचार केला तर कोणी कुठं माल नेऊन विकू शकतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.